नमस्कार, मी Rahul Kulkarni. अमेरिका हे स्वार्थी राष्ट्र आहे ह्याबद्दल तर त्यांचा सगळाच इतिहास आपण पाहिला तर ते आपल्याला लगेच कळून येतं. आणि डोनाल्ड Trump हे मूर्ख आहेत. मूर्खच नाही तर त्यांना गेल्या अनेक वर्षाच्या आपल्याच राष्ट्राध्यक्षांची परंपरा मोडीत काढायची आहे असा ज्यांना समज झाला आहे त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की डोनाल्ड Trump हे कितीही मूर्ख, अविश्वासघातकी, म्हणजे जो मनुष्य ज्याच्यावर विश्वास ठेवण्याचा लायकीचा नाही असं वाटलं तरी डोनाल्ड Trump यांना स्वतःचा आणि त्यांच्या राष्ट्राचा स्वार्थ कळतो. आणि म्हणून मी तुम्हाला जेव्हा आकडा असा सांगेन की अमेरिकेतले सुद्धा लोक जे सांगतायत की Trump यांनी जे काही मादुरो यांच्या बरोबर केलं व्हेनेझुएलामध्ये ते काही बरोबर नाहीये, भलेही ते क्रूर असले वगैरे तरी सुद्धा. आणि गंमत अशी आहे की अमेरिकेतले माजी राष्ट्राध्यक्ष किंवा ज्यांनी निवडणुका लढल्यात ते सुद्धा लोक शेवटी Trump यांच्या म्हणण्याला डिसोन करतायत, पण स्वतःच्या राष्ट्राचा स्वार्थ काय ते विसरत नाही. आता Trump यांनी व्हेनेझुएलाच्या अंतरिम राष्ट्रपतींना धमकी दिली आहे. ते म्हणाले की अमेरिकेचं जर तुम्ही ऐकलं नाही तर आम्ही तुम्हाला मादुरोपेक्षा तुमची वाईट अवस्था करू. त्या महिला आहेत आणि Trump हे करू शकतात की साखळदंडानं ज्या अध्यक्षाला त्यांनी ज्या पद्धतीनं हातात हातकड्या घालून आणलं. तर मी तुम्हाला जर असं सांगितलं की व्हेनेझुएलाकडं नेमका किती तेलाचा साठा आहे तर तुम्हाला लक्षात येईल की अमेरिकेचं हे गणित काय. कारण मी त्याच्यासाठीच वाट बघत होतो की नेमकी आकडेवारी एकदा यावी, Trump काय करतात ते लक्षात यावं. तर अमेरिकेच्या एनर्जी इन्फॉर्मेशन ॲडमिनिस्ट्रेशन जे डिपार्टमेंट आहे त्यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे व्हेनेझुएलाकडं 30,000 कोटीहून अधिक बॅरलचा साठा आहे, 30,000 कोटीहून. आणि या जगातील एकूण तेल साठ्याच्या सुमारे 20% तेल साठा आहे. म्हणजेच व्हेनेझुएलाकडं जगातले सर्वाधिक तेल साठे आहेत, ज्याची किंमत 17.3 ट्रिलियन डॉलर्स म्हणजेच 1,557 लाख कोटी रुपये एवढी आहे. अर्थात ही अंदाजित आहे, पण जगातला 20% तेल साठा ज्याच्याकडे आहे ते राष्ट्र हे श्रीमंत झालं असतं, होऊ शकलं असतं. पण अमेरिकेनं काय केलं तर स्वतःचा जो अमेरिकेकडे 5,000 बॅरलचा तेल साठा आहे, जे हलकं आणि कच्चं तेल आहे, जे गॅसोलीन बनवण्यासाठी चांगलं आहे, परंतु त्यातून इतर गोष्टी बनवणं शक्य नाहीये, तर त्याला स्वतःचा पर्याय शोधलाय. आणि म्हणून व्हेनेझुएलामध्ये आज जे काही सुरू आहे ते अमेरिकन स्वार्थीपणाची हद्द आहे. एखाद्या राष्ट्रावरती तुम्ही थेटपणे हल्ला करता. आणखीन एक तुमच्या लक्षात आलं का की अमेरिकेनं जेवढ्या म्हणून जागतिक संस्था आहेत, UN असेल, WHO असेल, गॅट म्हणजे WHO बरोबरच सगळ्याच अशा जागतिक संस्था की ज्या काही ना काहीतरी, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, की जे जगाच्या नियोजनामध्ये महत्वाची भूमिका बजावतात, त्या सगळ्यांची पुरती वाट लावली. जगातल्या सर्वात मोठ्या तेल साठ्यावरती आता Trump यांचा जो ताबा आहे त्याचे परिणाम हे फक्त अमेरिकेवरती नाही तर भारतावरती पण होणार आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड Trump यांनी घोषणा केली आहे की आता व्हेनेझुएलाची सत्ता अमेरिका चालवेल आणि तेल साठ्यात गुंतवणूक करेल. Trump यांनी ही गोष्ट व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो आणि त्यांच्या पत्नीला पकडल्यानंतर जाहीर केली आहे. Trump यांचा दावा आहे की आता त्यांचा ताबा जगातल्या सर्वात मोठ्या तेल साठ्यावरती आहे, ज्याची किंमत 1,557 लाख कोटी रुपये आहे. आता आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की खरोखरच अमेरिका व्हेनेझुएलातनं एवढं तेल काढेल आणि जगाला विकेल का, आणि त्याचा भारतावरती काय परिणाम. आता अमेरिकेच्या Delta Force, Navy, Air Force अशा सर्व एजन्सीनी 2 ते 3 जानेवारीच्या रात्री जे ऑपरेशन ॲब्सोल्यूट रिव्हॉल्व चालवून व्हेनेझुएलावरती हल्ला केला आणि व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो आणि त्यांची पत्नी सिलिसा फ्लोरेस यांना अमेरिकेच्या जवानांना बेडरूममधून बाहेर ओढून काढत, इमॅजिन करा की व्यक्ती स्वातंत्र्याची आणि मानवी मूल्याची सतत जगाला ग्वाही देऊन आठवण करून देणारी अमेरिका किती निर्ढावलेपणे वागू शकते त्याचं हे उदाहरण आहे. पण ठीक आहे, हे आंतरराष्ट्रीय राजकारण आहे, फक्त ते कसं घडलं ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि मग ह्या दोघा नवरा बायकोंना पुढे घेऊन जेव्हा अमेरिकेत ते पोहोचले तेव्हा डोनाल्ड Trump असं म्हणाले की अमेरिका व्हेनेझुएला तोपर्यंत चालवेल जोपर्यंत सुरक्षित, योग्य आणि समजूतदार सत्ता परिवर्तन होत नाही. Trump व्हेनेझुएलाच्या तेल साठ्याबद्दल बोलतात की व्हेनेझुएलामध्ये तेलाचा व्यवसाय बराच काळापासून अयशस्वी ठरला आहे. आमच्या मोठ्या तेल कंपन्या तिथे जातील, अब्जावधी डॉलर्स खर्च करतील आणि पैसे कमवायला सुरुवात करतील. ज्या देशांना तेल हवं आहे त्यांना आम्ही देऊ. इथे भारताचा संदर्भ येतो, म्हणजे भारताला हे देऊ शकतात. आणि आता अमेरिकेचा पाकिस्तानकडे झुकलेला जो कल आहे त्याच्या मागचं पण राजकारण तुमच्या लक्षात आलं असेल आणि ते आहे फक्त तेल. तेलामध्ये अमेरिकेला रस आहे, तेलाबरोबरच जी खनिज आहे त्या खनिजामध्ये अमेरिकेला रस आहे आणि त्यासाठी अमेरिका हे राजकारण करते. अमेरिकेच्या माजी उपराष्ट्रपती कमला हॅरिस यांनी एक्सवरती एक पोस्ट लिहिली आहे. त्याच्यात ते असं म्हणतायत की मादुरो एक क्रूर आणि बेकायदेशीर हुकुमशहा आहे हे जरी मान्य केलं तरी राष्ट्राध्यक्ष Trump यांची कारवाई ही बेकायदेशीर आणि मूर्खपणाची आहे. त्यांनी हे ड्रग्ज तस्करी थांबवण्यासाठी आणि लोकशाहीला मजबूत करण्यासाठी नाही तर तेल साठे कमवण्यासाठी केलेलं आहे. अमेरिकन सिनेटर बर्नी सँडर्स यांनी एक्सवरती लिहिले की राष्ट्राध्यक्ष Trump यांना दुसऱ्या कोणत्याही देशावर हल्ला करण्याचा अधिकार नाही. सरकारनं देशाच्या समस्येवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, व्हेनेझुएलाच्या मोठ्या साठ्यावरती ते लक्ष केंद्रित करू नये. याशिवाय चीन, रशिया, क्युबा आणि इराणनं अमेरिकेच्या कारवाईचा निषेध केलाय, परंतु त्यांनी व्हेनेझुएलाच्या साठ्याबद्दल थेटपणे काही सांगितलेलं नाहीये. आणि जसं मी म्हणालो की व्हेनेझुएलाकडे 1,557 लाख कोटी रुपयाचं तेल आहे आणि ते अमेरिकेची तुलना करता जवळपास 6 पट अधिकचं तेल आहे. व्हेनेझुएलाकडे 30.3 अब्ज बॅरल एवढे तेल साठे आहेत. सौदी अरेबियाकडं 26.7, इराणकडं 20.9 अब्ज बॅरल, इराककडं 14.5, UAEकडं 11.3, रशियाकडं 8, लिबियाकडं 4.8 आणि अमेरिकेकडं 4.8 अब्ज बॅरल एवढे तेल साठे आहेत. जेव्हा जगातल्या सर्वाधिक तेल व्हेनेझुएलाकडे आहे, तर त्याची अशी अवस्था का झाली आहे? तर जगातील सर्वात मोठा तेल साठा असून सुद्धा 2025 मध्ये दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत व्हेनेझुएलाचा क्रमांक 127 आहे. देशातल्या 90% लोकसंख्या त्या देशातली गरीब आहे. 2018 मध्ये व्हेनेझुएलाचा महागाईचा दर 17 लाख टक्क्यापर्यंत पोहोचला होता. त्यानंतर 50,000 आणि 1 लाख रुपयाच्या नोट्या त्यांना छापाव्या लागल्या. लोकांना अंडी खरेदी करण्यासाठी 1 लाखाच्या 20 नोटा घेऊन दुकानात जावं लागत होतं. या सर्व आश्चर्यकारक गोष्टी आहेत. त्याचं कारण आहे की अमेरिकेनं व्हेनेझुएलावरती बंदी लादली होती. सरकारी निष्काळजीपणा आणि भ्रष्टाचार. 1970च्या दशकात देश दररोज 35 लाख बॅरल तेल काढत होता. ते त्यावेळी जगाच्या एकूण उत्पन्नाच्या 7% होतं. परंतु हळूहळू हे तेलच देशाची सर्वात मोठी कमजोरी बनलं, कारण संपूर्ण अर्थव्यवस्था फक्त एका याच गोष्टीवरती अवलंबून राहिली. 1976 मध्ये सरकारनं तेल उद्योगाचे राष्ट्रीयकरण करून PDVSA नावाची सरकारी कंपनी स्थापन केली. सुरुवातीला हे फायदेशीर ठरलं, सरकारला उत्पन्न मिळू लागलं, परंतु परदेशी कंपन्या आणि तंत्रज्ञान बाहेर पडत गेलं. कमाईचे पैसे राजकारणात खर्च होऊ लागले आणि त्या सगळ्याचा एकत्रित परिणाम आता आपल्याला दिसतोय तो. त्यानंतर बनावट करार, मनी लॉन्ड्रिंग, भ्रष्टाचार, सर्व प्रकारच्या प्रकरणामध्ये व्हेनेझुएला अडकत गेला. आणि म्हणून आता असं दिसतं आहे की 54 वर्षात व्हेनेझुएलाच्या तेल उत्पादनामध्ये जवळपास 76 टक्क्याची घट झाली, देशातली गुंतवणूक कमी झाली आणि देखभालीची कमतरता निर्माण झाली. आणि मग त्याच्यानंतर असं दिसतंय की अमेरिकेनं निर्बंधामुळे तेल व्यवसायावरती जी बंदी घातली, त्या सगळ्याचा परिणाम होऊन व्हेनेझुएलाची आर्थिक स्थिती खराब झाली. आता भारतासह जगभरामध्ये व्हेनेझुएलात करण्यात आलेल्या ह्या कारवाईचे काय परिणाम होतील? तज्ज्ञांचं असं मत आहे की जर अमेरिकेनं व्हेनेझुएलाची तेल उत्पादन क्षमता 5 ते 10 टक्क्यावरून 50 टक्क्यापर्यंत वाढवली, तर तेलाच्या किमतीवरती परिणाम होईल. भारतातील पेट्रोल डिझेलच्या दरात किरकोळ घट होऊ शकते, पण याला वेळ लागेल. दुसरीकडे अमेरिकेनं काहीही विशेष केलं नाही तर विशेष जगाच्या पुरवठा साखळीमध्ये काही बदल होणार नाही. अमेरिकेनं कन्सल्टिंग फर्म जी आहे त्यांचं असं मत आहे की तेलाच्या किमतीवरती किरकोळ स्वरूपाचे बदल होते. पण असं आहे की लोकशाही व्यवस्था, मानवी मूल्य ह्याच्याबद्दल अमेरिकेसारखं राष्ट्र जे जगातल्या इतर राष्ट्रांना ज्ञान देत असतं, अक्कल देत असतं, तर पाकिस्तानपासून ते व्हेनेझुएलापर्यंत एकच गोष्ट अमेरिकेच्या बद्दल तुम्ही म्हणू शकता की अमेरिकेसारखं स्वार्थी राष्ट्र जगाच्या पाठीवर कुठेच नाहीये. सगळा भंपकपणा आहे की लोकशाही व्यवस्था, लोकशाही मूल्य. त्यांनी इराकमध्ये जे काही चालवलं, स्पेशली इराकमध्ये जे काही केलं की सद्दाम हुसेन यांच्याकडे मास डिस्ट्रक्शन असलेली वेपन्स आहेत असं म्हणत सद्दाम हुसेन यांच्या राष्ट्रावरती हल्ला केला. त्यानंतर त्यांना फाशी दिली आणि नंतर लक्षात आलं की ब्रिटनसह सगळे मित्र राष्ट्र अमेरिकेचे हे या धादांत खोट्या बोलण्यामध्ये सहभागी झाले होते. माझा अफगाणिस्तानचा अभ्यास आहे, कारण अफगाणिस्तान आपला एकेकाळचा शेजारी आहे. त्या अफगाणिस्तानमध्ये रशियाला रोखण्यासाठी शीतयुद्धाच्या काळामध्ये अमेरिकेनं जे राजकारण खेळलं, त्यानंतर तो देश आज तागायत होरपळत राहिला अमेरिकेच्या स्वतःच्या स्वार्थाच्या राजकारणापोटी. आज त्या जगातल्या महिलांना स्वतःचं स्वातंत्र्य संपलेलं आहे त्यांचं. तो देश 70-75% गरीब आहे आणि अशा देशात जेव्हा स्वतःचा स्वार्थ संपला आणि पाकिस्तानला ह्या 20 वर्षामध्ये नको तेवढी लष्करी शस्त्र सामग्री पुरवून भारताच्या विरोधामध्ये पाकिस्तान वापरतो हे लक्षात आल्यानंतर सुद्धा अमेरिकेनं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि मग आता त्या देशाला वाऱ्यावरती सोडून वन फाईन डे अमेरिकेची सगळी लष्करी आस्थापना अफगाणिस्तानातनं बाहेर पडली आणि पुन्हा जिथे अफगाणिस्तान उभा होता तालिबानच्या ताब्यात, तिथेच तो येऊन उभा राहिला. सो हे असं राजकारण आहे. मला जे समजावून सांगायचं होतं तुम्हाला ते कळलंच असेल. थांबूया आपण इथे.